नमस्कार, मी आहे जळगाव जिल्ह्यातल्या हतनूर डॅमच्या बॅकवॉटरच्या परिसरामध्ये. ह्या परिसरामध्ये पक्षीप्रेमी, ज्यांना पक्ष्यांचं निरीक्षण करणं, वेगवेगळ्या प्रजातींचा अभ्यास करणं आणि ह्या संशोधनामध्ये आवड आहे, अशा लोकांसाठी ही छान असलेली अशी ही जागा, ज्याच्यामध्ये जवळजवळ तीनशे साडेतीनशे वेगवेगळ्या प्रजातींचे पक्षी बघायला मिळतात. हतनूर डॅमच्या ह्या बॅकवॉटरमध्ये परप्रांतातून आलेले, त्याचबरोबर स्थानिक इथले लोकल पक्षी, असे हे सगळे पक्षी तीनशे साडेतीनशे प्रकाराचे पक्षी आपल्याला ह्या भागामध्ये बघायला मिळतात. ह्या वेळेस मी तुम्हाला कॅमेरा त्या साईडला नेल्यावर तुम्हाला दिसतील की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इथे समोर पक्षी आहेत बघा. आणि ह्या सगळे इथे वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारचे हे सगळे पक्षी आहेत, दिसत असतील बघा, हे सगळे पांढरे. आणि ज्यांना बर्ड वॉचिंगचा आवड आहे, जे भिगवण असेल, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला पक्ष्यांचं निरीक्षण करायला, पक्ष्यांचं फोटोग्राफी करायला ज्यांना ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी ही उत्तम जागा आहे. गेले अनेक वर्ष झाले ह्या जागेचं बर्ड सँच्युरी पार्क म्हणून काही करता येईल का ह्यासाठी वेगवेगळे पक्षीप्रेमी प्रयत्न करत आहेत. यांच्या वेगवेगळ्या पक्ष्यांच्या प्रजातींचा देखील काही संस्था संघटनांनी अभ्यास केलेला आहे आणि त्याचा रिपोर्ट सरकारकडे दाखल केलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये परप्रांतातून ह्या भागामध्ये पक्षी येतात, या पक्ष्यांचा अभ्यास देखील झालेला आहे. माझी या निमित्ताने सरकारला ही विनंती देखील राहील की ह्या पक्ष्यांचा संशोधनासाठी किंवा ह्या पक्ष्यांच्या येण्यासाठी, त्यांचा अभ्यास करण्यासाठी जे पक्षीप्रेमी आहेत ते इथपर्यंत येऊ शकतात, त्यासाठी व्यवस्था सरकारच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. आणि उत्तमरित्या मला एवढा विश्वास नक्की आहे की इथे आल्यानंतर जे जे लोकांना पक्षी त्या संदर्भातला अभ्यास करणं, वेगवेगळे निरनिराळ्या पक्ष्यांचा अभ्यास करणं, फोटोग्राफी करणं हे ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी ही एक मोलाची पर्वणी असेल. आणि इथे तुम्ही देखील पक्षीप्रेमी असाल तर जळगाव जिल्ह्यातल्या हतनूर डॅमच्या बॅकवॉटरला तुम्ही नक्की भेट द्या. तुम्हाला इथे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुम्ही इथे पक्ष्यांचं निरीक्षण करू शकतात, त्यांचे फोटोग्राफ्स काढू शकतात. इथे बोटमध्ये पण तुम्ही जाऊन पक्ष्यांचे फोटोग्राफ्स काढू शकतात.
आणि स्थानिक लोकांचा सहभाग तुम्ही घेऊ शकता त्याच्यामध्ये. तुम्हाला स्थानिक लोक देखील मदत करतील ह्या पक्ष्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी. तुम्ही जर इच्छुक असाल तर तुम्ही नक्की हथनूर डॅमच्या या बॅकवॉटरला एकदा तरी भेट द्या. तुम्हाला प्रत्येकाला समाधान वाटल्याशिवाय राहणार नाही. मी इथे आल्यावर हे जे प्रचंड मोठ्या संख्येने पक्षी दिसत आहेत हे बघून मन भारावलंय. आम्ही इथे फोटोग्राफी करण्यासाठी आलोय. हा, हे बघा, हे आमचे तुषारदादा मानकर हे आणि आम्ही कॅमेरा घेऊन इथे पक्ष्यांचे फोटो काढण्यासाठी आलोय आणि सुंदर असे फोटोग्राफ्स आम्हाला इथे मिळत आहेत. आम्ही फोटोग्राफ्स काढू शकतोय. इतकं अप्रतिम अशी ही जागा आहे. तुम्ही सगळ्यांनी देखील ह्या ठिकाणी नक्की या आणि पक्षी बघण्याचे, त्यांच्या वेगवेगळ्या सुंदर अशा पक्ष्यांना बघण्याचा आनंद नक्की घ्या. धन्यवाद. आणि तुम्ही सगळे याल, ह्या ठिकाणी भेट द्याल ही मला अपेक्षा आहे. नक्की या, आम्ही सगळे वाट बघतो आहे. माझ्या मतदारसंघाच्या जवळच हतनूर डॅमचा हा बॅकवॉटरचा हा परिसर आहे आणि इथे तुम्ही नक्की याल अशी आशा करते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.